कारण आम्ही कधी पॉर्न फिल्म बघितल्या नाही. कदाचित त्या पॉर्न फिल्म बघण्यामध्ये जास्त इंटरेस्टेड असतील किंवा त्या रोज बघत असतील. बसतात आणि सोयीस्करपणे यांना महिला आठवतात. म्हणजे मणिपूरमध्ये दोन महिला आमच्या डागवल्या गेल्या त्यावेळेला या बाई अगदी कुठल्या बिळात बसल्या होत्या माहित नाही की प्रज्वल रेवन्नाचे तीन हजारापेक्षा अधिक सेक्स व्हिडिओ बाहेर आले. पण मला आश्चर्य वाटतं की आधी नितेश राणेने असाच प्रयत्न केला होता. नाशिकला बडगुजरांचा फोटो दाखवत जेव्हा नितेश राणे बोलायला उभे राहिले तेव्हा नितेश राणेंना हे माहितीच नव्हतं की ते फक्त एक फोटो जिथे दाखवत आहे तिथे अख्खा व्हिडिओ आम्ही गिरीश महाजन आणि फरांदेबाई आणि या सगळ्या लोकांचा दाखवलेला होता. पुन्हा तेच आता ज्या पद्धतीने घाईघाईने भाजपच्या आक्रस्ताळ्या बाईंनी पत्रकार परिषद घेऊन porn star blah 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 सांगायचा प्रयत्न केला. पहिली गोष्ट, कोण पॉर्न स्टार आहे किंवा नाही, कोण पॉर्न मध्ये दिसतं किंवा नाही हे आम्हाला माहित असायचं काही कारणच नाही, कारण आम्ही कधी पॉर्न फिल्म बघितल्या नाही. कदाचित त्या पॉर्न फिल्म बघण्यामध्ये जास्त इंटरेस्टेड असतील किंवा त्या रोज बघत असतील, त्यामुळे त्यांना त्याच्यातले पात्र परिचय फार चांगल्या पद्धतीने माहीत झालेला असेल. त्यामुळे असू शकतं की त्यांना ते त्याच्या संबंधाने जास्त माहिती असेल. दुसरा मुद्दा असा की कदाचित त्यांचा एक गैरसमज झालाय. एखादा कलाकार वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका करतो, त्या भूमिका करताना तो वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्शन सीन असेल, फाईट सीन असेल, कॉमेडी सीन असेल, इंटिमेट सीन असेल, असे सीन देतो. तो कलाकार आहे. त्या कलाकाराच्या कलाकारीबद्दल बोलायचं असेल आणि त्यावर जर आक्षेपच घ्यायचे असतील तर मग नवनीत राणा यांचे आधीचे इंटिमेट सीन असणारी गाणी आणि नंतर त्यांना दिलेली उमेदवारी याबद्दल काय म्हणणं आहे बरं त्यांचं? कंगना राणावत मी त्यांच्यासारखे फोटो दाखवणार नाही, त्यांच्यात आणि माझ्यात फार फरक आहे. त्या ज्या लेवलला आहे तिथे मी तितकी खाली उतरू शकत नाही. परंतु कंगना राणावतचे ज्या पद्धतीचे चित्रपट आहे त्यावर काय म्हणायचंय त्यांना? जारकीहोळीचे जे व्हिडिओज बाहेर आले त्या जारकीहोळीच्या व्हिडिओजवर काय बोलायचंय त्यांना? ज्या मनोज तिवारींना दोन टर्म आमदारकी दिली भाजपाने, त्या मनोज तिवारींच्या अश्लील गाण्यांच्या बद्दल काय म्हणणं आहे? तो अजून एक काय किशन, मला त्याचं पूर्ण नाव आठवत नाहीये, अं, ज्याचे अत्यंत वाईट दृश्य आहे आणि तोही तुमचा एक प्रचारक आहे, त्यावर काय बोलायचंय? बरं, ह्या त्याच बाई आहेत ज्या सोयीस्करपणे गप्प बसतात आणि सोयीस्करपणे यांना महिला आठवतात. म्हणजे मणिपूरमध्ये दोन महिला आमच्या डागवल्या गेल्या त्यावेळेला या बाई अगदी कुठल्या बिळात बसल्या होत्या माहित नाही निर्मला यादव बिचारी रोज ओरडते, त्यावर या बाई कुठल्या बिळात बसतात माहित नाही. रिंकी वत्सला रोज न्याय मागते, तेव्हा या बिळात बसलेल्या असतात, त्यावर त्या काहीच बोलत नाही. यांना यांच्या सोयीनुसार आठवतं. असं सोयीनुसार आठवणाऱ्या या आक्रस्ताळ्या बाईंना हेही एकदा सांगण्याची गरज आहे की प्रज्वल रेवन्नाचे तीन हजारापेक्षा अधिक सेक्स व्हिडिओ बाहेर आले, त्याची रीतसर त्याच्या व्हिडिओ घेऊन काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी रीतसर त्याची पत्रकार परिषद घेतली. त्यावर तुम्ही काय केलं? ज्यांना आता अगदीच म्हणजे महिला वगैरेचे धुमारे फुटत आहेत, या आक्रस्ताळ्या बाईंना हाच प्रश्न मोदींना विचारण्यासाठी त्यांच्या तोंडात जीभ आहे का? त्यांच्या तोंडातली बत्तीशी उघडणार आहे का? की ज्या प्रज्वल रेवन्नाचे तीन हजारापेक्षा अधिक सेक्स व्हिडिओ व्हायरल झाले, त्याच प्रज्वल रेवन्नाच्या साठी प्रचार सभा या देशाच्या पंतप्रधान मोदींनी घेतली. ज्या मोदींचं कौतुक करताना बाईंच्या तोंडात तीळ भिजत नाही, ज्या बाई बेटी बेटी बचाव बेटी पढावचा विचार करत आहेत आणि फार बोलत आहेत त्याच्यावर, त्यावर त्या रेवन्नाबद्दल काहीच बोलत नाही. ज्या प्रेसमध्ये प्रज्वल रेवन्नाचे सगळे व्हिडिओ बाहेर आले आणि तरीही मोदी तिथे जाऊन सांगतात की आम्हाला रेवन्नाचे हात बळकट करायचे आहे. कुणासाठी बळकट करायचे? कुठल्या महिलांचे शोषण करण्यासाठी हात अजून बळकट करायचे? किती महिलांना अजून बर्बाद केल्यानंतर रेवन्नाला तुम्ही शिक्षा कराल? विशेष त्या प्रज्वल रेवन्नाला नुसती उमेदवारी दिली नाही तर प्रकरण अंगलट येतंय म्हटल्यावर त्याला सही सलामत जर्मनीला काढूनही दिला. म्हणजे असं आरोपींना पाठीशी घालणं ही मोदीची गॅरंटी आहे का? तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल त्याच्यावर बोलू आणि तुमच्याकडून तीन तीन हजार सेक्स क्लिप जो बाहेर काढतो त्याच्यावर आम्ही गप्प बसू, त्याला आम्ही अभय देऊ, ही तुमची गॅरंटी आहे का? कुठल्या याच्यावर बोलताय? बरं, ह्या त्याच बाई आहेत का की ज्या बाई मुलुंडचा एच डी व्हिडिओ स्पेशालिस्ट ज्याच्या सिड्या बाहेर निघाल्या त्यावर त्या चकार शब्द बोलल्या नाही? काय त्या त्याच्यावरही आक्षेप घेतील का? घेतला पाहिजे त्यांनी. त्यांनी सोमय्यावर सुद्धा आक्षेप घेतला पाहिजे की सोमय्या कसा काय प्रचार करू शकतात आता? कारण बाई ज्या पद्धतीने बोलत आहेत त्यांचं जर एकूण जर म्हणणं ऐकलं तर त्या न्यायाला धरून मग सोमय्या सुद्धा रदबादलच ठरतात. मग सोमय्यांवर सुद्धा फुली मारावी लागेल सगळ्यांनी मिळून. बाई सोमय्यावर फुली मारणार आहात का?
प्रजल प्रज्वल रेवन्नाला उमेदवारी देऊन त्यांचा प्रचार करणाऱ्या नरेंद्र मोदींना तुम्ही फुली मारणार आहात का? आणि नरेंद्र मोदी हे खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान करण्यास लायक नाही असं स्टेटमेंट जाहीरपणे तुम्ही देणार आहात का? तर तुमच्या बोलण्याला अर्थ होईल. नाही तर आपलं ठेवायचं झाकून या या न्यायाला काहीच अर्थ नाही. आणि हो, जेव्हा आम्ही ती सगळी माहिती घेतो, पहिली गोष्ट तर कलाकार म्हणून तो कुठेही काही असू शकतो ते माहित नाही, पण मी जेव्हा माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला ज्या पद्धतीने अर्धवट माहितीवर बाईंनी आपलं ज्ञान पाजळलेलं आहे, तर त्यांना कदाचित माहित नसेल की त्या जाहिरातीमध्ये ज्या जी कुठली महिला आहे, उलट तुम्ही तिची बदनामी करत आहात, कारण तिचा त्यात काहीही संदर्भ नाही. जो एक त्याच्यामध्ये जे मेल कॅरेक्टर आहे ते मेल कॅरेक्टर कुठल्या तरी वेब सिरीज मधलं कॅरेक्टर आहे. पॉर्न इंडस्ट्रीज वगैरे हा प्रकार इकडे भारतात नाहीये, हे त्यांना कदाचित माहिती नसावं. परंतु कदाचित त्या म्हणजे माझ्यासारखा माणूस एखादा माहितीपट बघेल, एखादं डॉक्युमेंटरी फिल्म बघेल, एखादे काय बायोग्राफिकल एखाद्या नेत्याचं काही एखादं चित्रचरित्र असेल तर ते पुस्तक वाचायला घेईल. आम्ही कधी पॉर्न फिल्म बघितल्या नाही. कदाचित चित्राबाई पॉर्न फिल्म जास्त बघत असतील, त्यामुळे त्यांना जास्त माहिती असेल. परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही घाईघाईने व्यक्त होणार असाल तर आधी आपल्या पक्षाचा सल्ला घ्या. आपल्या पक्षामध्ये प्रज्वल रेवण्णा, किरीट सोमय्या किंवा नवनीत राणा किंवा कंगना राणावत किंवा मनोज तिवारी किंवा अनेक किंवा जारकीहोळी किंवा अनेक असे नावं आहेत. म्हणजे मी लिस्ट काढली तर फार मोठी होईल ती लिस्ट. या सगळ्या लोकांच्या बद्दलची भूमिका काय आहे ही भूमिका एकदा ठरवा आणि त्या भूमिकेसह व्यक्त व्हा. अन्यथा तुमच्याच पक्षातले लोक ज्यांनी तुम्हाला गेल्या वर्षभरापासून बॅकफुटला ठेवलेलं आहे ते अजून जास्त अजून जास्त बॅकफुटला पाठवतील, याचं भान राहू दे. आम्हाला याच्यावर काही जास्त बोलायचं नाही.
तुम्ही काय याच्यावरती कारवाई करणार आहात काय?
होय, कारण याच्यामध्ये ज्या अर्धवट माहिती घेऊन त्या महिलेबद्दल बोलायचा जर त्यांनी प्रयत्न केलाय तर निश्चितपणे एका अर्थाने तुम्ही एका चांगल्या माणसाची बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहात. सो त्यावर आम्ही आमची कायदेशीर पावलं उचलू.
आणि आज एक अ, देवेंद्र फडणवीसांनी एक मुलाखत दिली अ, एका चॅनलच्या संपादकांना, त्यात त्यांनी असं म्हटलंय की अ, ज्यावेळेस एकनाथ शिंदेंनी असं हे सगळं वक्तव्य केलं त्यानंतर सुद्धा हा
हो, त्या बंडानंतर सुद्धा ऑफर दिलेली होती. अडचण काय माहितीये का, भाजपाला स्पष्ट दिसत आहे की निवडणुका त्यांच्या हातातून निसटून गेलेल्या आहेत.
दोन टप्प्यातलं मतदान बघता हे क्लिअर चित्र आहे की त्यांच्या हातातनं निवडणुका गेलेल्या आहेत. त्यामुळे बूंद से गई सो हौद से नहीं आती, पण तरीही त्यांचा तो प्रयत्न चालू आहे. आजचा जो आक्रस्ताळ्याबाईंचा प्रयत्न आहे तो सुद्धा त्यातलाच एक भाग आहे. हे सगळे लोक जे महिलांना सुरक्षा देऊ शकलेले नाहीत, शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव देऊ शकलेले नाहीत, इथल्या बेरोजगारीचा प्रश्न सोडवू शकले नाहीत, महागाई थांबवू शकलेले नाहीत, या लोकांना आता स्वतःला चर्चेत राहण्यासाठी म्हणून काही ना काही असे उपटसुंभासारखे मुद्दे काढून गौप्यस्फोट या नावाखाली त्याची चर्चा घडवून आणावीशी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.